Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी सोयाबीनचा हा हमीभाव हा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका असून तो गेल्या वर्षीपेक्षा दोनशे ब्याण्णव रुपयांनी अधिक आहे. सोयाबीन खरेदीसाठी केंद्रही सुरू करण्यात आलेले असून त्याची संख्या आणखी वाढवण्यात येणार असल्याची राज्य सरकारच्या वतीने सांगण्यात देखील आलेले आहे. राज्यात सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील खरीप हंगामातील सोयाबीनची मोठ्या प्रमाणात पेरणी झाली आहे. केंद्र शासनाने सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी सोयाबीनकरिता प्रति क्विंटल रुपये चार हजार आठशे ब्याण्णव इतका हमीभाव घोषित केला आहे. हा दर मागील दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाच्या हमीभावापेक्षा रुपये दोनशे ब्याण्णव प्रति क्विंटल इतका जास्त आहे. महाराष्ट्र राज्यातील खरीप हंगामातील सोयाबीन पिकाची केंद्र शासनाने जाहीर केलेल्या किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात खरेदी सुरू करण्यासाठी केंद्र शासनातील नाफेड व एन सी सी एफ तसेच राज्यातील सर्व प्रमुख नोडल एजन्सीची राज्यस्तरीय आढावा बैठक पार पडली. सदर बैठकीमधील चर्चेनुसार हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये राज्यात केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेड व एन सी सी एफ मार्फत प्रथमच महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई व विदर्भ पणन महासंघ नागपूर यांच्या वतीने राज्यात सोयाबीन खरेदीकरिता शेतकरी नोंदणी दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आला आहे. केंद्र शासनाने नियुक्त केलेल्या नाफेड व एन सी सी एफ या दोन्ही नोडल एजन्सीसोबत संयुक्तपणे चर्चा करून सोयाबीन खरेदीकरिता राज्यात जिल्ह्याची विभागणी करून नाफेड व एन सी सी एफ कार्यालयाने सव्वीस जिल्ह्यातील एकूण दोनशे छप्पन खरेदी केंद्रांना सोयाबीन खरेदीची मंजुरी देण्यात आली. त्यापैकी दोनशे बेचाळीस खरेदी केंद्र सुरू देखील झालेले आहेत. सुरू झालेल्या खरेदी केंद्रामार्फत निश्चित केलेल्या कालावधीत किमान आधारभूत किमतीवर सोयाबीन खरेदी लवकरच सुरू करण्यात येणार आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार सोयाबीन खरेदी योजनेचा लाभ घ्यावा. आता हे जे सव्वीस जिल्ह्यामध्ये दोनशे छप्पन खरेदी केंद्रांना मंजुरी देण्यात आलेली आहे, तर ते सव्वीस जिल्हे कोणते आणि त्या जिल्ह्यामध्ये किती खरेदी केंद्र मंजूर झालेले आहेत हे आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सदरील योजना ही शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा याकरिता राबवण्यात येत आहे. तर त्यासाठी आपल्या पिकाची नोंदणी आपल्याला करणे बंधनकारक आहे. तर आपण नोंदणी कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी आपण आपल्या जवळच्या नाफेड किंवा एन सी सी एफच्या खरेदी केंद्रावर आपलं सात बारा उतारा, ज्यावर की आपल्या सोयाबीन या पिकाची नोंद असावी, असा सात बारा उतारा, आधार कार्ड व बँकेचे पासबुक घेऊन आपल्या जवळच्या एन सी सी एफ किंवा नाफेड खरेदी केंद्रावर जाऊन आपल्या पिकाची नोंदणी करून घ्यायची आणि आपण आपला मोबाईल नंबरही तेथे द्यायचा. असा मोबाईल नंबर जो की चालू राहील आपला, कारण की नोंदणी केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्या मालाचा खरेदी करण्यासाठी नंबर येईल त्यावेळेस आपल्याला आपल्या मोबाईल नंबरवर एस एम एसद्वारे कळवले जाईल. एस एम एस आला की आपण आपला माल तिथे विक्रीसाठी घेऊन जायचं आहे. मित्रांनो, आता पाहूयात आपण जिल्ह्यावाईज किती खरेदी केंद्र मंजूर करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, मागील दोन तीन दिवसामध्ये the Maharashtra State Cooperative Marketing Federation लिमिटेडमार्फत एक प्रेस नोट रिलीज करण्यात आली होती. त्यानुसार नाफेडमार्फत अकोला नऊ, अमरावती आठ, बीड सोळा, बुलढाणा बारा, धाराशिव पंधरा, धुळे पाच, जळगाव चौदा, जालना अकरा, कोल्हापूर एक, लातूर चौदा, नागपूर आठ, नंदुरबार दोन, परभणी आठ, पुणे एक, सांगली दोन, सातारा एक, वर्धा आठ, वाशिम पाच व यवतमाळ सात, एकूण एकोणीस जिल्हे आहेत. हे अशा पद्धतीने या जिल्ह्यामध्ये खरेदी केंद्राची संख्या आहे. व एन सी सी एफ मार्फत नाशिकमध्ये सहा, अहमदनगरमध्ये सात, सोलापूरमध्ये अकरा, छत्रपती संभाजीनगरमध्ये अकरा, हिंगोलीमध्ये नऊ, चंद्रपूरमध्ये पाच व नांदेडमध्ये चौदा अशा रीतीने एकूण सात जिल्ह्यामध्ये एन सी सी एफ मार्फत खरेदी केंद्राची संख्या असणार आहे. यामध्ये वाढ देखील होणार आहे. मित्रांनो, दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतरही आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.